नमस्कार, Silai by Shrawani या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण साधा ब्लाऊज म्हणजेच 4 टक्सचा ब्लाऊज याची कटिंग करूया. इथे आपण ब्लाऊज पीस इस्त्री करून घ्यायचा आहे, म्हणजेच मधल्या चुण्या दिसणार नाहीत आपल्याला. इस्त्री करून घेतल्यानंतर तो आपल्याकडे घडी बाजूने आणि ओपन बाजू समोर अशा पद्धतीने ठेवायचा आहे. त्यानंतर आपण मागच्या भागाचे, मागील जो भाग असतो त्याचं माप टाकून घ्यायचं आहे. तर आपलं मागचं जे भाग आहे त्याची उंची आहे 13.5 इंच. पहिला आपण जो खालून लाईन मारून घ्यायची जेणेकरून सरळ कपडा राहील, या अंदाजाने आपण लाईन मारून आखून घ्यायची. त्यानंतर आपण उंचीचे माप, उंची आपली आहे 13.5 इंच अधिक 1 इंच म्हणजेच 14.5 इंच आणि आपण मध्ये साईड उंचीचं माप अधिक 1 इंच अशा दोन खुणा करून घ्याव्या. हे साईड उंचीचे माप अधिक 1 इंच हे माप टाकलेलं आहे आणि उंचीचे माप अधिक 1 इंच हा मागील भाग आपला चाललेला आहे. इथे आपण सरळ रेषा आखून घेतल्या. त्यानंतर गळा रुंदी 36 छातीपर्यंत आपली गळा रुंदी असते 2.25 इंच, ती आपण टाकून घेतली आहे. त्याच्यानंतर पुढे खांदापट्टी आपली 2.5 इंच आहे, 2.5 इंच अधिक अर्धा इंच असं हे गळा रुंदीच्या पुढची जी खूण आहे त्याच्या पुढे हे माप टाकून घ्यायचं, ते आपलं 3 इंच आलेलं आहे. आणि वरील जे माप आहे तेच आपण खाली घ्यायचं आहे, ते 5.5 इंच आहे, तेच खाली घेतलं आणि आपण रेषा आखून घ्यायची तिथे. इथे आपण छातीचं माप, छाती आहे आपली 33 इंच, पण आपण 34 घेऊन त्याचा चौथा घेतला आहे. 34चा चौथा येतो 8.5 इंच अधिक मार्जिन आपल्याला 2 इंच ठेवायचे, म्हणून 10.5 इंच हे छातीचं माप येते आपल्या. तसंच आपण खाली आता कमरेचे माप घेत आहोत. कंबर आपली आहे 30.5 म्हणजेच 31 इंच आपण घेतली आहे. 31चा चौथा 7.75 अधिक 2.5 इंच असं हे कमरेची खूण करून घ्यायची आपल्याला आणि इथे रेषा आखून घ्यायची आहे. ते झाल्यानंतर आपल्याला मागील गळ्याचे माप घ्यायचे आहे. मागील गळा आपला आहे 9.5 इंच अधिक आपण अर्धा इंच घेतला आहे 10.5, आणि जे आपलं गळा रुंदीचं माप आहे त्याच्यापेक्षा अर्धा इंच खाली एक्स्ट्रा घेऊन तिथे एक रेष आखून घ्यायची आपल्याला.
ही रेष आखल्यानंतर आपल्याला गळ्याचा शेप द्यायचा आहे. हा झाला आपल्या गळ्याचा शेप. त्यानंतर आपल्याला मधून 1.25 ते 1.5 इंच घेऊन मार्किंग करून मुंढ्याचा शेप देऊन घ्यायचा आहे. हा झाला आपला पाठीमागच्या मुंढ्याचा शेप. हे आपण घडीवर घेतलेलं आहे. आता आपण तोच कापड आपल्याकडे घेऊन ओपन बाजू आपल्याकडे ठेवायची. आता आपल्याला पुढील भाग काढून घ्यायचा आहे. पुढील भाग काढण्यासाठी जो मधला आपली जेवढं माप आहे तेवढंच माप आपण जिथपर्यंत शेप आहे तिथे येईल असं बघायचं आहे. मधलं माप आपलं आहे 10.5 इंच, त्याच्यावर खूण करून तिथे एक रेष आखून घ्यायची आहे. आता आपल्याला मेजर टेप ठेवून साईड उंचीचे माप अधिक 2 इंच असं माप घ्यायचं आहे आणि खाली एक खूण करायची आहे. पुन्हा वर आपल्याला उंचीचे माप अधिक 2 इंच म्हणजे आपली उंची आहे 13.5 इंच अधिक 2 15.5 इंच हे खूण करून घ्यायची आहे. ही आपली 15.5 इंचची खूण केलेली आहे आणि तिथून आपल्याला रेषा आखून घ्यायची आहे. ते झाल्यानंतर आपलं जे कमरेचं माप आहे अगोदर घेतलेलं तेवढंच आपलं इथे घ्यायचं आहे. 10.25 इंच आपण कमरेचं माप घेतलेलं आहे आणि ही रेषा आखून घ्यायची. ते झाल्यानंतर आपल्याला गळा रुंदीचं माप टाकून घ्यायचं आहे 2.25 इंच. पुढे आपण जे माप घेतलेलं आहे 3 इंच तेच तिथे कॅरी फॉरवर्ड करायचं आहे, पुढे घ्यायचं आहे 2.5 प्लस अर्धा 3 इंच आणि ते जे वरचं माप आहे तेच खाली आपल्याला घ्यायचं आहे, 5.25 ते 5.5 इंच असेल. त्यानंतर इथे रेषा आखून घ्यायची. आता इथे 1 इंच वर घेऊन पुढील मुंढ्याचा शेप आपण देऊन घेत आहोत. हा झाला आपला पुढील मुंढ्याचा शेप. आता आपण पुढील गळ्याचा शेप देत आहोत. पुढील गळा आहे 6 इंच, मार्किंग करून घेतली आणि त्यानंतर त्याचा शेप देऊन घेतला. गळ्याचा जो पुढील गळ्याचा शेप आहे तो आपण देऊन घेतलेला आहे.
त्यानंतर आपल्याला आता योक काढायचा आहे. योक जनरली 4 इंचापर्यंत असतो. 4 इंच आणि या साईडला घेताना 2.75 3.25पर्यंत घ्यायचा, 3 घेतला तरी चालेल. आणि हा शेप देऊन घ्यायचा योकचा. यानंतर आपल्याला टक्सचं माप घ्यायचं आहे. टक्सचं माप आपलं जे उंचीचं माप आहे ते 13.5 इंच आहे. 13.5 इंचाला डॉट उंची आपली येते 9 इंच. वरून आपल्याला 9 इंचची मार्किंग करायची आहे. इथे आता आपल्याला छातीचा 12वा म्हणजेच 2.75 इंच घ्यायचं आहे. तिथून पुढे 1 इंच, त्याच्या पुढे पुन्हा 1 इंचची खूण करायची आहे. इथून खाली अर्धा इंच मार्किंग करून घ्यायची. हा आपला मधला टक्स झाला. तिथे 0.75 इंच माप घ्यावे आणि तो टक्स पूर्ण करावा. जो अर्ध्या इंचाची मार्किंग केली तिथे जोडून घ्यायचं आहे आपल्याला. त्यानंतर या लाईनला 0.25 इंच खाली मार्किंग करून हा टक्स जोडून घ्यायचा आहे. नंतर तिसरा टक्स आपण मारून घेतो आहे. त्यानंतर जो मधली पॉईंट आहे तिथून 1.5 इंच वर आपल्याला घ्यायचं आहे आणि मुंढ्याचा जो शेप आहे तिथे जॉईन करायचं आहे आपल्याला. हे आपले पुढचा आणि मागचा भाग आपला तयार झालेला आहे. आता आपण तो पहिला कटिंग करून घ्यायचा आहे. तो कटिंग करताना पहिली जी आपण सरळ लाईन खाली घेतली ती कापून घ्यायची. ती कापून झाल्यावर आपण मागील गळ्याचा शेप कापून घ्यायचा आहे. आता आपण खांदापट्टी कापून घेतो आहे. आता मुंढ्याचा शेप, मागील मुंढ्याचा शेप कापून घेतो आहे. आता ही साईड उंचीची लाईन कापून घेतो आहे आपण.
हे झाल्यानंतर आपल्याला पुढचा गळा घ्यायचा आहे, पुढील भागाचा. तर पुढील गळा आपण कट करत आहोत. आता पुढील गळ्याची जी पट्टी आहे ती उरलेली पट्टी आहे ती आपण आयल हुकला लावू शकतो. ही आता खांद्याची, हा आता पुढचा मुंडा आपण कटिंग करून घेत आहोत. साईड उंचीची मार्किंग, आता योक कटिंग करत आहोत. अगोदर योक तसाच ठेवायचा, तो आधी कटिंग नाही करून घ्यायचा. इथे आता आपण कट मारून घेतोय जेणेकरून आपल्याला पाठीमागे टक्स मारता बरोबर टक्सची लाईन घेता येईल. आता आपण हाताची कटिंग करणार आहोत, योक आधी तसाच ठेवणार आहोत. हाताची कटिंग करताना आपण जो घडी घ्यायची आधी, नंतर आपण जो मुंढा घेतलेला आहे, आपला मुंढा आहे 7 इंच. इथेही आपण सरळ लाईन आखून घ्यायची जेणेकरून कपडा वर खाली नाही गेला पाहिजे असं. इथून आपण हाताचे माप म्हणजे हाताची उंची आपली काल मी 9 9.5 सांगितलेली, पण ही आता साधा ब्लाऊज असल्यामुळे त्याची उंची त्यांनी कस्टमरने कमी करायला सांगितले, म्हणून आपण 6 उंची घेतो आहे. 6 अधिक 1.5 म्हणजे 7.5 इंच आणि खालून जी मार्किंग आहे ती 1.25 इंचची आहे, ती आपल्याला फोल्ड करायची आहे. फोल्ड करण्यासाठी जी मार्किंग असते ती 1.25 इंचची आहे. या दोन रेषा आखून घेतल्या आपण. त्यानंतर आपण इथे मुंढ्याचे माप अधिक 1.5 इंच, मुंढा आपला आहे 7 इंच अधिक 1.5 8.5 इंच आपण हे माप घेतलेलं आहे. आपलं हे 8.5 पूर्ण आहे. आता वरून आपल्याला 2.5 इंच खाली सोडायचं आहे. हे मुंढ्याची मार्किंग आहे आपली 8.5 इंच, वरून 2.5 इंच घेतलं आहे. तिथून पुढे आपल्याला 1 इंच सोडायचं आहे फिटिंगसाठी, जेणेकरून शेप आपल्या फिटिंगमध्ये आला नाही पाहिजे. त्यानंतर इथे आपण एक रेषा आखून घेतली.
या रेषेचे आता आपल्याला 3 भाग करायचे. आधी इथे हातघेर घेतोय आपण. हातघेर आहे आपला 6 इंच अधिक अर्धा घ्यायचा, 1 इंच घ्यायचा आहे म्हणजे 7 इंच झाले. खाली 7 अधिक अर्धा म्हणजे 7.5 इंच. वरचं माप आपलं 7 आहे आणि खालचं 7.5 इंच आहे. ती आता रेषा आखून घ्यायची आपल्याला. आता या मधल्या रेषेचे आपल्याला 3 भाग करायचे आहेत. आपला एक भाग 2.75 इंचचा येतो, दुसरा 5.5. तिथून खाली अर्धा इंच घेऊन वर 0.75 इंच घ्यायचं आहे आपल्याला आणि तो शेप देऊन घ्यायचा आहे. हा आला आपला पुढचा शेप आणि वर जो काढतोय तो आपला मागचा शेप आला आहे. आता आपण मागील शेप आधी कट करून घ्यायचा आहे. हे आता आपल्या ह्या जे रेषा ही मार्किंग आहे ते सगळं कापून घ्यायचं आहे आपल्याला. नंतर कट मारून आपल्याला हा कट म्हणजे हाताचा मध्य असेल. आता आपल्याला पुढील जो भागाचा कट आहे, शेप आहे तो कापून घ्यायचा आहे. तर शेप कापल्यानंतर आपल्याला पुढच्या भागाची खूण म्हणून अशा खुणा करून घ्यायच्या. आता आपण योक कापून घ्यायचा आहे. आपल्याला प्रत्येक ब्लाऊजला हा डबल योक लागतो, म्हणजे पुढे पुढे आणि मागे असा लागतो, म्हणजे पुढच्याच भागाला दोन्ही साईडला योक लागतो. म्हणून आपल्याला ह्या डबल योकची कटिंग डबल करायची. ते करताना आधी 1 इंच कट करायचे आहे आपल्याला. मार्किंग करून घेते आधी 1 इंचावर, नंतर तो योक फोल्ड केला जातो आणि त्याची ही डबल कटिंग आता होईल.
ही झाली आपली योकची कटिंग. आता हा आपला झालेला आहे मागील भाग, हा झाला आहे पुढील भाग. ही झाली योकची कटिंग आणि हाताची कटिंग. आता यापुढे आपण या साध्या ब्लाऊजची शिलाई कशी करायची ते बघूया. धन्यवाद.